बटेंगे तो कटेंगे म्हणत Mahayuti सत्तेत आली. त्याच हिंदुत्ववादी म्हटल्या जाणाऱ्या सरकारकडून 28 नोव्हेंबर रोजी वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये अनुदान मंजूर केल्याचे परिपत्रक सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि शिंदे फडणवीस सरकारला नेटकऱ्यांनी ट्रोल करण्यास सुरुवात केली. परंतु ते परिपत्रक नेमकं काय, त्यात काय लिहिले होते, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी नेहा आणि कायद्याच्या बोलामध्ये तुमचे स्वागत आहे. वक्फ बोर्ड कायदा लवकरच रद्द करू असे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा वारंवार म्हणत आहे. परंतु त्याच वक्फ बोर्डाला 10 कोटी रुपये निधी राज्यातील भाजपा आणि Mahayuti सरकारकडून दिला जात असल्याचे परिपत्रक हे 28 नोव्हेंबर रोजी जाहीर झाले आणि नेटकऱ्यांनी शिंदे फडणवीस सरकारला ट्रोल करण्यास सुरुवात केली. या परिपत्रकात वक्फ बोर्ड महामंडळास 10 कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय लिहिलेला होता. त्यानंतर devendra fadnavis आंनी 29 नोव्हेंबरच्या संध्याकाळी म्हटले की हा निर्णय प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी न कळवता घेतला आहे. सोबतच हा निर्णय रद्द करण्यात येतो आहे व Mahayuti सरकार वक्फ बोर्डाचे कधीही समर्थन करणार नाही असेही फडणवीस म्हणाले. त्यानंतर एवढा मोठा निर्णय सरकारचा हस्तक्षेप नसताना प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून कसा घेतला जाऊ शकतो असे विरोधकांकडून बोलले जाते. सोबतच ट्रोल होत असल्याने Mahayuti सरकारने निर्णय रद्द केला असेही म्हटले जाते. तुम्हाला काय वाटतं, खरंच Mahayuti सरकारने हा निर्णय घेतला होता का, की प्रशासकीय अधिकाऱ्यांनीच हे परिपत्रक जाहीर केले होते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच अजून नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.